हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आता इथं मी उठल्या उठल्या ना भाजीच निवडत होते आणि आज आहे शनिवार, तर विहीची पण थोडीशी तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे तिला काल पण आणि आज पण स्कूलला काही पाठवलं नव्हतं, त्यामुळे जास्त बाहेर काही जायचं नव्हतं. उठल्यानंतर सगळं आंघोळ वगैरे झाले, फ्रेश वगैरे झाले आणि इथं आता भाजी निवडत होते. तर काल होता शुक्रवार, तर इथं शुक्रवारचं आमच्या इथं मार्केट असतं, तर मार्केटमध्ये गेले होते मी, बऱ्यापैकी पालेभाज्या वगैरे आणल्या होत्या. तर इथे मी सगळ्यात पहिलं मेथी निवडली. मेथी होती, मेथी थोडीशी खराब वाटत होती घेताना, तर काही समजलं नाही, पण नंतर तिची पानं वगैरे पिवळी वाटत होती सकाळी, त्यामुळे तीच निवडून लगेच बनवून टाकली मेथीची भाजी. आणि कोथिंबीर पण होती, तर तीही निवडायची होती. आज नाश्त्यासाठी मग फक्त उपमा वगैरे बनवला होता आणि दुपारी भाजी आणि भाकरीच बनवून खाल्ली होती आम्ही दोघींनीच, परी तर काही खात नाही. त्यानंतर संध्याकाळी आज स्वयंपाकाला थोडासा लेट झाला, कारण परी थोडीशी त्रास देते, विहीची पण तब्येत थोडी ठीक नव्हती. आणि मग ह्यांच्या पप्पांना भूक लागली होती, आज शनिवार होता, त्यामुळे थोडंसं येताना ह्यांनी स्नॅक्स आणले होते, वडापाव इथं. तर मग आणल्यानंतर आम्ही इथं सगळ्यात आधी घेतलं ताटामध्ये काढून आणि मग सगळ्यांनी मिळून खाल्ले. तसं तर आम्ही जास्त बाहेरचं काही आणत नाही, जर कधी असं म्हणजे क्वचितच काही कारण असेल जेन्युइन तरच आणतो, नाही तर असं सारखं सारखं बाहेरचं खाणं शक्यतो अवॉइड करतो, कारण थोडंसं हेल्थ प्रॉब्लेम किंवा हेल्थ इश्यू, त्यामुळं तर जास्त बाहेरचं नाहीच खाल्लं पाहिजे. मग थोडंसं इथं सगळ्यांनी थोडं थोडं एक एक वडापाव खाऊन घेतला. तर इथं मॅडमने आधीच चालू केलं होतं आणि विचारलं कसं आहे, तर छान आहे म्हणून सांगितलं तिनं. आणि मग सगळ्यांनी आम्ही इथे एक एक वडापाव आधी खाऊन घेतला आणि मग मी नंतर स्वयंपाकाला लागले. आणि आज थोडी लाईट जी होती तर ती अशी लोच होती, डिमच होती, व्यवस्थित पूर्ण असा प्रकाश पण दिसत नव्हता, काय माहीत व्होल्टेज लो व्होल्टेज असेल कदाचित, त्यामुळं. आज भाजीमध्ये मग इथं वाटाण्याचीच भाजी बनवणार होते, म्हणजे आमटी बनवणार होते, रस्सा भाजी. तसं तर आता थोडंसं वडापाव खाल्लेले, त्यामुळे जास्त काही भूक वगैरे तर नव्हती, पण यांचा उपवास होता त्यामुळे लवकर स्वयंपाक करावा लागतो.
तसं तर 8पर्यंत माझा स्वयंपाक व्हायचा, पण 2-3 दिवस झाला हल्ली खूप लेट व्हायला लागले. म्हणजे जेवण करायलाच अगदी रात्री 10 वाजतायत, खूप उशीर होते. काय म्हणजे आवरायलाच होत नाही, किती म्हटलं लवकर आवरायचं तर. तर आता इथं वाटाण्याला फोडणी देऊन घेतली आणि त्याच्यावरतीच प्लेट ठेवून मग गरम पाणी करत ठेवलं आणि तेच गरम पाणी लगेच मग आमटीत ओतून ठेवलं आणि वाटाणा शिजून घेतला तसं. तर वाटाणा जरी व्यवस्थित स्वच्छ निवडून ठेवला असला तरी कधी कधी खाली पडतो वगैरे, त्यामुळे मग धुवून घेते मी. तर मग अशी कणिक आधीच मळून ठेवली होती, त्यामुळे थोडेसं आता भिजले छान. तर परत एक वेळ थोडीशी अशी मळून घेतली आणि आता लगेच इथे चपाती करायला चालू केलं. तर भाजीमध्ये तर आज काही बनवणार नव्हते, कारण सकाळची थोडीशी मेथीची भाजी पण शिल्लक होती आणि आता रस्सा भाजी तर बनवली. तर थोडी मग म्हटलं बटाटा भजी करायची, म्हणून मी इथं भजीसाठी पीठ भिजवून ठेवलं होतं मी. आणि आता लगेच इकडे चपाती लाटायला घेतल्या. तर चपाती लाटत होते मी इकडं, पाठीमागं विहीचं आणि पप्पांचं काय झालं, काहीतरी झालं, तिनं ऐकलं नाही किंवा उलटं काहीतरी बोलली. तर हल्ली सारखं असं करायला लागली, तर त्यामुळं आज चक्क तिच्या पप्पाने फटके दिले तिला. तर शक्यतो कधी ते काय बोलत नाही तिला, त्यामुळं तर जास्त थोडीशी असं आगाऊ होत चालली किंवा ऐकत नाही ती कुणाचं, माझं तर जास्त ऐकतच नाही. तर कधी कधी लहान मुलांना कसं ट्रीट करायचं काही समजतच नाही. आणि आता ही जशी मोठी होईल तसं तर तेही एक टेन्शन आहे, कधी ऐकते कधी नाही ऐकत. त्यामुळं तर इथं मी चपाती वगैरे लाटत होते आणि मागं भरपूरच ती रडायला वगैरे लागली, म्हणून मग मी लगेच तिला इकडं उचलून आणलं आतमध्ये आणि माझ्याजवळ बसवलं. तर फक्त 5च मिनटं बसली आणि परत आणि जसं जायचं तसं तिच्या पप्पांजवळ गेली. तर लगेच बोललेलं पण विसरून जाते ती. तिला पप्पा असेल तर कोण नाही, नसेल तरी, म्हणजे मी जरी नसेल तरी चालतं. तर तुमच्या पण मुलींचं असंच असतं का सांगा मला नक्की. आणि इथं मग पूर्ण स्वयंपाक वगैरे झाला, लगेच जेवण पण ह्यांना वाढून दिलं मी झाल्या झाल्या. आता लगेच भजी फ्राय करून घेतली. तर बटाटा भजी करताना शक्यतो ज्या स्लाइस आहे तर ते थोड्याशा पातळ करायच्या, म्हणजे बटाटा भजी छान लागतात. नाहीतर मग थोडंसं जास्त मोठे झाले की मग कधी भाजताना थोडेसे कच्चे राहिले तर असं मग ते कचकच लागते. त्यामुळे शक्यतो एकदम बारीक बारीक काप करायचे. तर इथे मी आधी ऑलरेडी थोडे फ्राय करून घेतले होते, आता दुसरी बॅच टाकते. आणि थोडंसं यावेळी काय झालं, पीठ जे होतं थोडंसं पातळ झालं माझ्याकडून, त्यामुळे ते असे कणकण साईडला दिसत आहेत. थोडंसं घट्ट पीठ असलं की व्यवस्थित छान येत आहेत.
पण इथं मग लगेच भजी करून यांना ताट बनवून लगेच मी ताट वाढून आले. त्यानंतर मग सगळं आवरल्यानंतर भांडी वगैरे आवरली आणि सगळं आवरून मग इथं मी भाजी निवडत होते. तर आज होती गणेश जयंती आणि गणेश जयंतीची पूजा वगैरे मला करायची होती, पण नेमकं प्रॉब्लेम आल्यामुळं मग आज माझी थोडीशी तब्येत डाऊनच होती, कारण पिरियडमध्ये मला पण भरपूर त्रास होतो, कंबर पोट वगैरे भरपूर दुखतं माझं. त्यामुळं मग इथं जास्त काही आज केलंच नाही. मग दुसरं म्हणजे करायची तर पूजा वगैरे होती तर पण नाही काही केलं. आणि देवघर आमचं किचनमध्येच आहे, त्यामुळे जास्त मला असं हे करता येत नाही. तर काही जण बघा मंदिराच्या समोर वगैरे पण जात नाही, पण मी काय एवढं असं हे नाही करत, कारण लहान मुले तर मला आमचं छोटंसंच किचन आहे. तर आता परिंदे बाहेर आहे, त्यामुळं मला इकडं पटकन भाजी निवडून घ्यायची आहे तेवढ्या वेळात. तर असं हे होतं माझं संध्याकाळचं रुटीन. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.